आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक गोष्ट पाहणार आहोत मराठी आणि इंग्रजीमध्ये. The ant and the grasshopper were good friends. Grasshopper म्हणजे नागतोडा. मुंगी आणि नागतोडा हे चांगले मित्र होते. In the summer the ant works hard to fill his storage with food. Summer म्हणजे उन्हाळा, स्टोरेज म्हणजे साठा. उन्हाळ्यात मुंगी आपला साठा अन्नाने भरण्यासाठी कठोर परिश्रम करत होती. While the grasshopper was enjoying the fine weather and playing all day. Enjoying म्हणजे आनंद घेणे, वेदर म्हणजे हवामान किंवा मोकळी हवा. तर नागतोडा दिवसभर मोकळ्या हवेचा आनंद घेत होता आणि खेळत होता. When winter came, the ant was lying cozily in his home, surrounded by the food he stored during the summer. Winter म्हणजे हिवाळा, लाईंग म्हणजे पडून राहणे, कोझिली म्हणजे आरामात, सराउंडेड म्हणजे भोवती. हिवाळा आल्यानंतर मुंगी तिच्या घरात आरामात तिने उन्हाळ्यात साठवलेल्या अन्नाभोवती पडून राहायची. While the grasshopper was in his home, hungry and freezing. Freezing म्हणजे गोठलेला. तर याउलट नागतोडा त्याच्या घरी भुकेलेला आणि गोठलेला होता. He asked the ant for food and the ant gave him some. त्याने मुंगीला अन्न मागितले आणि मुंगीने त्याला थोडे अन्न दिले. But it wasn't enough to last the entire winter. Enough म्हणजे पुरेसे, एंटायर म्हणजे संपूर्ण. परंतु संपूर्ण हिवाळा पुरेल एवढे ते अन्न नव्हते. When he tried to ask the ant again, the latter replied. जेव्हा त्याने मुंगीला पुन्हा विचारण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिने असे म्हणले की, I am sorry my friend, but my food is just enough for my family to last until the end of winter. मला माफ कर मित्रा, पण माझे अन्न हिवाळा संपेपर्यंतच माझ्या कुटुंबासाठी पुरेसे आहे. If I give you more, we too will starve. Starve म्हणजे उपाशी. जर मी तुला आणखी अन्न दिले तर आम्हीही उपाशी राहू. We had the entire summer to prepare for the winter, but you choose to play instead. Prepare म्हणजे तयारी, हिवाळ्याची तयारी करण्यासाठी आपल्याकडे संपूर्ण उन्हाळा होता, पण तू त्याऐवजी खेळणे निवडले होतेस. मॉरल ऑफ the story, तात्पर्य. Winter in the story represents a time in our lives when food and resources are scarce. Represents म्हणजे दर्शवणे, रिसोर्सेस म्हणजे संसाधने, स्कार्स म्हणजे कमतरता. या कथेतील हिवाळा आपल्या जीवनातील एक वेळ दर्शवितो जेव्हा अन्न आणि संसाधनाची कमतरता असते. Summer is the is that time when everything is abundant. Abundant म्हणजे मुबलक. उन्हाळा हा तो काळ असतो जेव्हा सर्व काही मुबलक असते. If you have a lot right now, save some of it for the winter. म्हणून जर तुमच्याकडे सध्या खूप काही असेल तर त्यातील काही भविष्यासाठी जतन करा. धन्यवाद.